जय शिवराय मित्रांनो, याआधी तुम्हाला मी मृगगड किल्ल्याची ओळख करून दिली. मृगगड किल्ल्यावर चढत असताना पहिल्यांदा उजव्या हाताला एक चौकोनी आकाराची गुहा दिसते. या गुहेमध्ये आज प्रवेश करून तुम्हाला दाखवणार आहे. या गुहेचा आकार 3 बाय 3 एवढा चौकोनी आकाराचा आहे. यामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सरळ जात असताना जवळजवळ 9 ते 10 फूट एवढी ही लांब असावी. यामध्ये आपण जेव्हा प्रवेश करत जातो तेव्हा 9 ते 10 फूट अंतर पुढे गेल्यानंतर एक उजव्या हाताला वळण लागतं आणि ह्या वळणावर जात असताना त्याच्या पुढेही 4 फूट अंतरावर गेल्यानंतर, 4 ते 5 फूट अंतरावर गेल्यानंतर एक खाली जाताना पायरी दिसते. ही एक फक्त एकच पायरी आहे आणि ही पायरी उतरल्यानंतर पुन्हा त्याच्या डाव्या बाजूला एक वळण लागतो गुहेमध्ये. डाव्या बाजूला वळण गेल्यानंतर पुन्हा जवळपास 4 ते 5 फूट अंतरावर गेल्यानंतर समोर तेवढ्याच उंचीची, म्हणजे जवळपास 3 फूट उंचीच्या आकाराची गुहा, परंतु तिची रुंदी जवळजवळ 7 फुटाच्या आसपास, 7 ते 8 फुटाच्या आसपास एवढी तिची रुंदी आहे. म्हणजे एकूणच जर 4 ते 5 माणसे राहू शकतील आडवी, या पद्धतीने एवढ्या आकाराची गुहा आहे. त्यानंतर तुम्ही पुन्हा मागे फिरून येऊ शकता. या गुहेमध्ये जाताना थोड्या प्रमाणात ऑक्सिजनची कमतरता भासते. त्यानंतर वटवाघूळ सुद्धा असू शकतात, कारण यामध्ये वटवाघळांच्या विष्ठेचा वास येत राहतो. त्यामुळे तेवढी काळजी घेऊन तुम्ही आत जाऊ शकता. आता पुढे पुढे जाऊन आपण गुहेच्या बाहेर निघणार आहोत. गुहेच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला जाणवेलच तुम्हाला तिथे किती प्रमाणात ऑक्सिजन मिळत होता आणि आत्ता आल्यानंतर मोकळ्या हवेमध्ये तुम्हाला कसं वाटतंय.